महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर उत्तर मतदारसंघाचे उमेदवार महेश कोठे यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची जाहीर सभा शेळगी येथे पार पडली. व्यासपीठावर महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या भाषणातून विजयकुमार देशमुख यांचे नाव न घेता टीकास्त्र केले. गेल्या 20 वर्षांपासून सर्व काही आहे तसेच आहे, कोणतीही सुधारणा झाली नाही. जो माणूस सकाळी जाऊन सही करतो, दुपारी कॅन्टीनमध्ये जातो आणि संध्याकाळी घरी जातो, अशा माणसाला 5 वर्ष निवडून देणार का? कधी डोळे उघडून हद्दवाढ बघितला नाही, सोयी सुविधा बघितल्या नाहीत, लोकांच्या पाण्याचा प्रश्न बघितला नाही, अशी टीका आमदार विजयकुमार देशमुख यांचे नाव न घेता केली. त्यामुळे आता महेश कोठे यांना निवडून द्या आणि विकासाची तुतारी वाजवा, असे आवाहन माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले. यावेळी चाकोते, सुरेश पाटील, मनोहर सपाटे, नागेश वल्याळ, उदयशंकर चाकोते, भारती पलपल्ली यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.